सलग 5 मैदानामध्ये 5 पराभव बकासूरचे झालेत आणि नक्कीच आजपर्यंतच्या इतिहासामध्ये बकासूरचा आजपर्यंत एवढा मोठा पराभव कधीच नाही झाला. आणि नक्कीच खरंच खूप वाईट वाटते या बकासूर बैलाचं काय असं झालं, एवढं मोठं काय ग्रहण मागं लागले त्या बैलाच्या. नक्की बकासूर कमी तर पळायचा आला नाही ना, नसेल आला बरं का. मला खूप वाईट वाटतंय, मला माझ्या बकासूरची खूप काळजी वाटते. ज्यावेळेस मैदानात बकासूर ज्यावेळेस पळा येतो, ज्यावेळेस बकासूर हारतो त्यावेळेस खूप बेकार वाटतं, खूप बेकार वाटतं. ज्यावेळेस बकासूर सोबत 2 नंबरचा बैल असतो, बाकी सगळे टॉपचे बैल असतात पैऱ्यात, परंतु बकासूरचा पायरा जो आहे तो 2 नंबरच्या बैलाबर असतो. बेकार वाटतं. बकासूरचा पायरा जर असा होत असेल तर शर्यत बघण्याला काय अर्थ आहे. परंतु बघणार त्या बकासूरसाठी बघणार शर्यत ही, कारण की बकासूर आपल्या काळजाचा तुकडा आहे. भले किती असू दे बकासूरचं कितीही पराभव होते आमच्या, तरी त्या बैलाला आम्ही कायम आमच्या काळजात ठेवलंय. कितीही पहिलं त्याच्या खालचं होऊ द्या, तर बकासूरचा आम्ही शेवटपर्यंत आमच्या काळजात बकासूर आहे आणि बकासूर राहणारच आमच्या काळजात. कारण की बकासूरचा 5 पराभव झालं मैदानामध्ये, खूप वाईट वाटतंय. कारण की सबंध महाराष्ट्रानं बघितले, खूप लोकांनी मला तर कमेंट्समध्ये खूप ट्रोल करतात, बकासूरचे पैरे व्यवस्थित करायला सांगा. नक्कीच मामा करणार, नाही करू द्या मामाने आपल्या पैरे, परंतु आपला बकासूर हा शेवट काळजाचा तुकडा आणि काळजाचा तुकडाच राहणार. कारण की त्यानं त्या मालकासाठी केले आणि फॅनसाठी सुद्धा केले, परंतु तो अंधारातील बैल उजेडात आणतोय आपला हा सगळ्यांचा लाडका बकासूर. काय होतंय असू द्या, 2 नंबरचं तर 2 नंबरचं पैर, बाकीच्या बैलांना सुद्धा तो उजेडात आणतोय, परंतु असू द्या, काही बैलांच्या जीवनामध्ये सुद्धा बॅड पॅच येतो. असला बॅड पॅच आपल्या बकासूरच्या जीवनामध्ये पहिल्यांदाच आलाय. सलग 5 मैदान 5 पराभव, परंतु असू द्या, हे पराभव धुवून टाकेल आपला सगळ्यांचा लाडका बकासूर. आणि तो बकासूर आहे तो सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो काय चीज आहे. आणि उगीच त्याच्या नावावरती असा कुठलाच बैल नाही या बैलगाडा क्षेत्रात की त्यानं 12 वेळा हिंद केसरीचा किताब मिळवलाय. असा हा पट्टी आमचा बकासूर आहे आणि नक्कीच तो बकासूर पुढच्या मैदानामध्ये टॉपच्याच पैऱ्यात दिसेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.